तर हाय, गुड आफ्टरनून. दुपारची वेळ झाली बघा आता. आणि आम्ही बघा आता जेऊरमध्ये आहे, जेऊरमध्ये. छकुली आजारी होती ना, म्हणून छकुलीला आणलेलं दवाखान्यात. 2 दिवस झालं ती आजारी पडली. ताईला पण आणलंय सगळं. कोण नव्हतं, दाजी बाहेर गेलतं ना म्हणून. तर आता ताई असते तर ताई घेऊन आले असती, पण ताई नाही. आता 2-3 दिवस झालं ताई गेली. तिला फोन केला, पोचली म्हणून सुद्धा साधा तिचा फोन नाही. पहिल्यांदा केलता तरी आम्हीच केलता तिला फोन, पोचली का म्हणून. तर म्हणजे हा पोचले एवढं सांगितलं. ठेवू का म्हणली लगेच फोन. फोन ठेवू का म्हणली, तरी 2 दिवस झाला आणखी फोन नाही तिचा. रात्री केला तर म्हणली मी तिकडं महाबळेश्वरला चालले म्हणली. तिथं कुणासंग चालली आता तिकडं, निलेश दादा बरोबर ह्यांच्या बरोबर गेली आहे की नाही मग. छकुलीनेच उचललेला फोन, मला तर माहीत पण नाही. तर आता छकुली आजारी आहे म्हणून फोन केला तर आमचं तर ऐकूनच घेईना ती. तिला म्हणजे काळजीच नाही लेकरांची थोडी पण, की आता चला बाबा सोनीच्या जीवावर ठेवल्या ती लेकरं. आणि का थोडी का सोडी आहे ती, पोरं पण त्रास देतात. पाच पाच लेकरं, माझे दोन, ताईचे तीन, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि छकुलीचं 2 दिवस झालं डोकं हे दुखत होतं, आजारी पडलेलं आहे. शेवट ताईची वाट बघून बघून मी आणलं सरकारी.
काय ऊन लागायला.
ते छकुली गेली आता. छकुलीला गार पे वाटत होतं काय, तिने 2 दिवस झालं जेवण पण केलं नव्हतं. आता गार आणायला गेली तिकडं स्वीट रूम मध्ये. 20 रुपये दिले तिला. काय आणायला गेली काय माहिती. काय ताईला सकाळी मागितलं पैसे, तिने फक्त 100 रुपये दिलं. मग जायला यायलाच गेलं आमचं 60 रुपये,
काय तर बाय.
60 रुपये. तर आता सकाळी आलोय आम्ही चहा पिऊन, आणखी जेवण नाही काय नाही. मग छकुली म्हणली मला काहीतरी पिते म्हणली गार, म्हणून गेली गार प्यायला, आणायला गेली. ताई पण आली म्हणजे तिला चलू पण वाटत नव्हतं आणि काय नव्हतं, तरी आणली बळबळत. नको म्हणत होती दवाखान्यात, पण मम्मी आल्यावर जाऊ. पण मम्मी काय यायलाच तयार नाही. मम्मी आज चालली महाबळेश्वरला, उद्या चालली बारामतीला. तिला काय लेकरांची काळजीच नाही.
फोन केला तर सारखं सारखं म्हणायला लागले, मला कशाला फोन करता आणि मला वाटतंय घरी लईच कुटाणा झालाय आणि सारखं सारखं 5-5 मिनिटाला कशाला फोन करती.
भया कवा यायची सीटर?
जावा, काय भेटत नाही त्यांनी.
आव.
काय भेटत त्यांनी जावा.
मग आता थांबावंच लागतंय की. टमटम आम्ही तर किती उशीर झालं बसलोय, पण आता त्यांना तरी टमटम भरल्याशिवाय काय त्यांना पण जाता येत नाही की.
त्यांना तरी
छकुली शेवट कटाळून कटाळून गेली, तिला तर गोळ्या खायच्या छकुलीला.
मी काय वांगेला नाही चाललेलो, मी बाळाला भरतो.
ह्याला का जाईना वांग्याला, ते आपल्या शेणगाडून यायचीच का नाही?
चालल्या त्या मावशी पण बसल्या होत्या चांगल्या, कटाळा आला त्यांना.
हाय की मी बसून बसून कंटाळा येतोय.
म्हणल्या जाते बाई मी, कशाने काय भेटते त्यांनी जाते म्हणलं.
त्या बँकेत बी लय उशीर होऊन आता.
गरम पण लय व्हायला लागले. ताई तर कधी पण उलटच बोलते, तिला काय ताईला काय काळजीच नाही म्हणा. नुसतं हे बोलायला लागली तिकडं गेल्यापासून. मग काय राहायला आले काय अन तिथं येऊन काय नुसतं झोपणारच आहे की मी. आणि नेमकं काय झालंय, नेमकं अर्जंटच काय आहे तुझं सांग. तिला म्हणलं तरी मी छकुली आजारी पडली ये म्हणून. इथं आमच्याकडे बी पैसा पाणी नाही, स्वतः कामाला जात नाही, मला पण जाऊन देत नाही कुठं जायचं म्हणलं तर. मग ती गाड्याच नाहीत, उशीरच होतंय, कुठं कायच होतंय. मला पण जाऊन देत नाही, स्वतः पण जात नाही. असलं काम झालं तिचं. आणि असं असतं, एवढं असतं फार लेकरं सोडून मग एक एक दिवस दोन दिवस ठीक आहे. रेल्वे आली आता, रेल्वेचा आवाज काय तुम्हाला पण माझा आवाज येणार नाही. मालगाडी आहे काय. लय उशीर झाला, काय कोण येईना, पण टमटम पण भर नाही लवकर, लय भूक तर लागली. आहे ना ताई ना, सकाळी आलो की ना आपण चहा पिऊन, ही पोरगी सुद्धा चहा पिऊन आली नुसतं सोबत. आता एकीला दोघी म्हणलं, आता छकुलीला अजून उठाय नाही आलं, काहीतरी एकाला दोघी असावं म्हणून आणलंय. तिचे मम्मी पप्पा बाहेर गेलते म्हणून आणलं तिला पण. म्हणलं चल पोरं हा घरीच आहे ती, लवकर जाऊन लवकर यावं म्हणून स्वयंपाक पण नव्हता केला. पोरं पण भुकेले असं, आता घरी जाऊन स्वयंपाक करायचा. काय ते बाबा काय लवकर दे ना का छकुलीला. आणि दुसऱ्या गाड्या मग जात्या, पण का टमटमवाली नाही की नाही. थांबते आता दुसऱ्याच गाड्या.
काय पण तिकडं गेल्यापासून नुसतं मोठ्या मोठ्या ओरडून कुचक्यावानीच बोलायला लागले. मी तरी काय करणार आता, घरात पण खायला प्यायला नाही काय, पीठ पण नाही साधं.
काय झाले?
स्वयंपाकाला काय पीठ बीठ संपलं होतं, ज्वारी टाकली आता दळायला. बघू आता दळण पण घेऊन जायचं आता, लय लांब तर दळण टाकलं. तर आली वाटतं छकुली. तो का तिकडं कुठं गेली ती काय माहिती. गार प्यायला ती काय चलू वाटा नाही तिला पण, मरणाच्या आजारी पडल्या. किती वेळा तिच्या तर आईला फोन करायचा तरी पण ताईला तर कळतच नाही. ताईला लेकरांची सगळे म्हणतात ना लेकरांची काळजी नाही ताईला, तर खरंच आहे ताईला खरंच की लेकरांची काय काळजी नाही आणि कुणाची काळजी नाही. आणि मी नसते तर काय केलं ते, पण लोकांच्या घरी किती दिवस राहायचं असतंय. 2 दिवस झालं की बाबा आपले लेकरं बारकी आहे ते, 2 दिवस झालं, 3 दिवस झालं, 4-4 दिवस लोकांच्या घरी राहायचं तर पण घरची बी काळजी नाही. थोडं फोन केला, सकाळी किती फोन केला ग दवाखान्यात जायचंय म्हणून. मला कशाला 5-5 मिनिटाला फोन करताय काय तुमचं एवढं अर्जंट? मला वाटायला लागलंय की मला तर पछतावा झाला इकडं येऊन. मला वाटायला लागलं की मी कशाला आले उगाच. पण लेकर आजारी आहे. छकुली मी सांगत होते तिला, छकुली आजारी आहे अगं, तर मला म्हणते मग मी काय करू, मी तिथे येऊन काय करणार आहे. ती नाही काय करणार, पण दवाखान्यात तरी नेणार ना. म्हणजे आई असल्या लेकरांविषयी असं वेगळंच असतंय की. बळ बळ मग मागितलं 100 रुपये तर कुणाच्या पाठवा, माझ्याकडे तर काय तसलं नाही. मग आता ते अनिकेत दादापाशीच पाठवलं, त्यातनंच गेलं. आता ते आता जायला यायला तिघींचं गेलं 60-60 रुपये एका वेळेस. अनिकेत दादाला म्हणलं देतो परत. मग छकुलीला गार आणायला लावलं तर काय झालं काय माहित, काय झालं का भेटलं नाही
नव्हतं तिथं मला जे पाहिजे ते.
मग तुला काय पैसे नव्हतं का?
हम्म.
तिला काहीच खाऊ पिऊ वाटा नाही. मग काहीतरी गार आण, मला म्हणली थांब मी काहीतरी गार आणते. गेली ती पण भेटलंच नाही. आता ती पण भुक्यातली असेल, तिला तर गोळ्या खायच्या. आता दुपार झाली, सकाळी दवाखान्यात गेलेलो. ते जाऊ दे आता ताई, आता येऊ नाही तर तिकडंच राहू. आता आम्ही पण काय फोन करत नाही आणि काय नाही. आली तर तिच्या मनाने येऊ द्या, नाही आली तरी पण नाही येऊ द्या. काय तिला फोन पण नाही. ये काय ये म्हणलं तरी काय एवढं अर्जंट तुमचं माझ्यापाशी नडलंय काय? मला वाटतंय काय लय घरी मोठं काहीतरी झालंय काय, आणि म्हणून मला सारखं सारखं फोन करायला लागलं असं म्हणायला लागल्या.
काय नाही, कुठे गेलाय माझा?
तर जाऊ द्या आता.
10 रुपये आवाज बसला.
म्हणजे तिने पण व्हिडिओ बघावं की खरंच ह्या जातात का, खरंच छकुली आजारी आहे का. फोन केला तर तिला विश्वास नाही म्हणून जाऊ द्या. तर ठीक आहे, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.